जूनं फर्निचर नावाचा हा मूव्ही जो आहे प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. याचा ट्रेलर देखील रिलीज झालेला आहे. तर या चित्रपटाचा ट्रेलर रिव्ह्यू आपण या व्हिडिओमध्ये करूया. तर अतिशय उत्तम, अतिशय आउटस्टँडिंग ट्रेलर जे आहे ते दिसत आहे बघा. Mahesh Manjrekar असतील किंवा त्यांच्या पत्नींची ॲक्टिंग असेल, एकदम आउटस्टँडिंग दिसत आहे बघा. आणि चित्रपटाची स्टोरी लाईन देखील एकदम वेगळी दिसत आहे. मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, नटसम्राट, काकस्पर्श अशा चित्रपटाच्या दिग्दर्शकांकडून हा मूव्ही जो आहे तयार करण्यात आलेला आहे व सव्वीस एप्रिलला हा मूव्ही थिएटर्समध्ये जो आहे ते रिलीज होणार आहे. इतका आउटस्टँडिंग हा मूव्ही मला वाटत आहे बघा. एका वडिलांची कथा आपण या चित्रपटामध्ये पाहू शकतो की सध्याची जी परिस्थिती आहे ते या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला समजणार आहे, काय असणार आहे व काय नाही. मी तर खूप एक्सायटेड आहे हा मूव्ही बघण्यासाठी. चित्रपटाची म्युझिक असेल किंवा चित्रपटाची मेन गोष्ट जी बाहेर दिसत आहे बघा, एक कोर्टरूम ड्रामा तर असणारच आहे बघा. आणि मेधा मेधा मांजरेकर यांची तर डेथ देखील झालेली आपल्याला ट्रेलरमधून समजत आहे. ओव्हरऑल जर तुम्ही ट्रेलर बघितला तर तुम्हाला समजूनच येईल की चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला काय दाखवायचं आहे व काय नाही. एक चांगली कथा आपण या चित्रपटाच्या माध्यमातून एक्सपेक्ट करू शकतो. मी तर याच्यासाठी खूप एक्सायटेड आहे. मला ट्रेलरही फार आवडलेला आहे. तुम्ही याच्यासाठी किती एक्सायटेड आहात नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये जे आहे ते कळवा. Thank you.